नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यावर या गाभण कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. उद्या जर कोणी आपले शेतकरी मित्र आपल्या गोठ्यावरती येतील त्यांच्यासाठी खास त्यांच्यासाठी एकदम टॉपच्या गाभण कारवडी, एक ही एक नंबरची चार महिन्याची, दोन नंबरची पाच महिन्याची, तीन नंबरची परत पाच महिन्याची, हा चार महिन्याची, एक चार ते साडेचार महिन्याची, अशा चार गाभण कारवडी आहेत मित्रांनो. आणि काही आदत आहेत आणि काही कारवडी आपल्या उद्या गुरुवारी दुपारून एक दोनच्या टायमिंगमध्ये एक पंधरा एक कारवडी, पंधरा ते वीस कारवडी येतील मित्रांनो. म्हणजे तीस पस्तीस कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना उद्या आपल्या गोठ्यामध्ये बघायला भेटतील. एकदम ब्रँड आहेत मित्रांनो, क्वालिटीला भारी आहेत, नंबर वन क्वालिटीचे आहेत. सडा पारंब्यात एकदम क्वालिटीला आहेत. भावराव, या कारवडी आणखीन थोड्याशा ढिल्ल्या बांध, थोड्या ढिल्ल्या ढिल्ल्या बांध ना, लय लय आकडून झालं. अरे आवडून बांध ना, हे किती ढिल्ल्या झाल्या, एकमेकीला मारत्यात त्या, गुतल्या बितल्या. कोणी बांधल्यात काय नाही. भाऊ सरासरी ऑफर काय? तर मित्रांनो ऑफर आहे ना, हे जो जोडा दिसतो हे जोडा एक लाख तीस हजार रुपयाला आपण आपल्या शेतकरी मित्रांना देऊ. कारवडी पण एकदम टॉपचे आहेत, दाताला ही व्हाईट कारवड आदत आहे, ही कारवड दोन दात आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना आणि चारही जर घेतल्या चारही जर घेतल्या तर चारही म्हणल्यावर कमी देऊ मित्रांनो. सरसकट साठ हजार रुपये प्रतिनागाने चार गाभण कारवडी देऊ. आणि उद्या अजून गाभण कारवडी येतील आणि काही लागवडीच्या पण येतील. कारवडी पहा एकदम सुंदर क्वालिटीच्या आहेत, भारी क्वालिटीच्या होय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा कारवड्या आहेत. याच्या च्या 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 काय बरं चाललंय का हो?
हो या सर या. बघू शकता मित्रांनो, आपले डॉक्टर साहेब पण आलेले आहेत कारवडींना गर्भाचे इंजेक्शन देण्यासाठी. लाईव्ह बघू शकता. आपल्या ज्या गाभण कारवड्या असतात त्यांना आपण आल्याच्या नंतर गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन देऊन घेत असतो. सर कोणतं इंजेक्शन आहे? डोराप्रोजन. बघू शकता मित्रांनो, चार गाभण कारवडींना इंजेक्शन मारायसाठी आपण डॉक्टर साहेबांना बोलवलं होतं आणि आपले सर आलेले आहेत. सोडून थोडे फिरून दाखवा. बरं चालतंय दादा, सोडायला येतं वल्ल आहे दादा, काय आहे माणसं पण नाही आहेत.
हे आहे ना,
याच्या याच्यात टाका, याच्यात टाका.
त्याच्यात थोडं आपण बाहेर टाक. सगळे.
गाभण कारवडे आल्याच्या नंतर मित्रांनो आपण पहिले गर्भसेफ्टीचे इंजेक्शन देऊन घेत असतो. दादा नमस्कार, आम्ही कोल्हापूरकर दादा, रोहित वाणी पाटील. बरं ओके दादा नमस्कार. कारवडी एकदम ब्रँडेड आहेत आणि लहान साईजमधल्या सुद्धा चांगल्या भारी क्वालिटीच्या आहेत. तर सगळे एकूण तीस ते पस्तीस कारवडी उद्या आपल्या गोट्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. कमसे कम आत्ता सध्या एक दोन तीन चार पाच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा कारवडी आहेत मित्रांनो लहान मोठ्या धरून. तर चौदा कारवडींपैकी चार कारवड्या आत्ता सध्या गाभण आहेत. या लाईव्ह कारवडी बघू शकता, एकदम सुंदर क्वालिटीच्या भारी वासर आहेत मित्रांनो. ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या गोठ्यात येऊन उद्याच्याला खरेदी करू शकता. अनिल भाऊ कालवडी खरेदी करण्याचं विश्वसनीय ठिकाण. लोकेश नवले पाटील, मनापासून धन्यवाद दादा. डॉक्टर साहेब सुद्धा हसले. महेश उपाप ओके. भाऊ व्हिडिओ पाऊस यूज झालाय, रेंजचा प्रॉब्लेम असेल दादा. ॲनिमल लवर्स हे बघू शकता, कारवडीला इंजेक्शन देऊन घेत आहोत मित्रांनो. भावराव इथं एक टोपीची गरजच आहे बरं का, इथं लय अंधार पडतोय. दिशांत आयरे, दिशांत आयरे भेटून जातील दादा तुम्हाला. कारवडी दाखवतो आपण लहान साईजमधल्या. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. चालतंय दादा, हे कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुम्हाला सगळ्या कारवडींचं आपलं सगळ्या आमचे पाच जणांचे एकूण कॉन्टॅक्ट नंबर, हे जो व्हिडिओ आहे ना लाईव्हचा हे अपलोड करतो आणि याच्या कमेंट बॉक्समध्ये आहे ना एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी उद्या आपल्या गोठ्यामध्ये येऊन खरेदी करा. कारण बाजारमध्ये मित्रांनो एक पाच ते दहा हजार रुपये जास्त घ्यावं लागतील, थोडेसे टाईट खरेदी करावं लागतं बाजारमध्ये, कारण चार गिऱ्हाईक असल्यावर कोणाला नाही वाटत कमी द्यावा म्हणून मित्रांनो. म्हणजे आपल्याला आमचे शेतकरी मित्र आहेत ना, त्यांना आपण आपल्या शेतकऱ्यांची बाजू सांभाळून आपल्या गोठ्यामध्ये आपण कारवडी वस्तू देत असतो मित्रांनो. एकदम क्वालिटीच्या आणि एकदम भारी कारवडी तुम्हाला भेटून जातील. चारही कारवडींना गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन दिलेले आहेत मित्रांनो. चारही कारवडी गाभण आहेत. एक चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून दिल्या जातील. त्या कारवडी बांधणार थोड्या थोड्या, लय कारवडी दिल्या आहेत काही. ह्या अशा आदत कारवडीमध्ये सुद्धा एकदम भारी कारवडी. नादच खुळा अनिल भाऊ, क्वालिटीचं माहेरघर. अमोल दादा मनापासून धन्यवाद. ही होस्टन लोड कितीला भेटल? नाथ खुळा वस्तू शेठ मनापासून धन्यवाद दादा. भाऊ कोणत्या कोणत्या सिमनच्या आहेत? लोकेश नवले, लोकेश नवले पाय लहान साईजमधल्या कारवडी थोडेसे कमी जास्त तुम्ही म्हणले पंचवीस हजार रुपयापर्यंत दाखवा दादा, पण या पंचवीसमध्ये थोडेसे कमी जास्त वर खाली रेट असतात. कालोडी बघून किमत्या राहतात. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला कमी जास्त करून आपण देऊन टाकू. क्वालिटीचे माहेर घर ओनली अनिल शेठ वैरागर. सोमनाथ दादा मनापासून धन्यवाद. हो, या अशा वस्तू एकदम भारी ब्रँडेड आहेत, आदत बच्चे आहेत. तुम्हाला आदत कारवडींच्या सुद्धा पेशव्या चेक करून दिल्या जातील, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्या रानच्या आहेत मित्रांनो, ओरिजिनल राहुरी विद्यापीठ, एकदम टॉपच्या कारवडी आहेत. जवळपास पंधरा चौदा चौदा कारवड्या आहेत सध्या गोठ्यात आणि उद्या एक पंधरा सोळा कारवड्या आपल्या येतील. म्हणजे तीस पस्तीस कारवडी तुम्हाला मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये बघायला भेटतील. लहान कारवडीसुद्धा आणखीन खाली पण दोन बांधलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदम टॉपच्या आहेत मित्रांनो. गोठ्यामध्ये जागा थोडीशी अपुरी पडते. अनिल भाऊ मनमोकळेचा स्वभाव तुमचा एक नंबर. सूरज आगवान पाटील मनापासून धन्यवाद सूरज दादा. भाऊ कोणकोणत्या सिमनच्या आहेत? आता सिमन्सला भाऊ काही ए बी एचचे आहेत, काही डेन्मार्कचे आहेत, काही डब्ल्यू डब्ल्यू एचचे आहेत. टॉप सिमन्सचे सगळ्या कारवडी भारी आहेत. काही डेन्मार्कचे आहेत, मस्त सिमन्सचे कारवडी दुधाला याला त्याला चांगल्या चालणाऱ्या कारवडी आहेत. या कारवडी गाभणे आहेत, चार कारवड्या आहेत सध्या गाभण गोट्यावर. उद्या काही आणखीन येतील, काही लागवडीच्या पण राहतील. जवळपास एक तुम्हाला तीस एक कारवड्या आपल्या गोठ्यामध्ये बघायला भेटतील. उद्या दोनच्या नंतर ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या दोनच्या नंतर येऊन आपल्या गोठ्यावरती एकदम सुंदर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. भाऊ पत्ता पण टाका. अक्षय अक्षय नाना अक्षय अण्णा कडवे, अक्षय अण्णा कडवे. अक्षय दादा पत्ता पण टाकतो. आपला हे जो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये आहे ना तुम्हाला सगळी डिटेल्स देतो. आमचे पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर देतो. मी जरी घाईगडबडीत उचलला नाही तर तुम्हाला आहे ना कोणी पण आमचा एक जण उचलून तुम्हाला योग्य ती माहिती देईल. मित्रांनो या चार गाभण कारवडी चारही पण तुम्ही घेतल्या तर साठ हजार रुपये प्रतिनागाने तुम्हाला या टॉपच्या वस्तू आम्ही देऊ. कारवडी चारीची चारही पण बघा. भावराव सरांना खुर्ची दे ना दोन मिनटं. भावराव इकडे चारही कारवडी दाखवतो मित्रांनो. चारही जर घेतल्या साठ हजार रुपये प्रतिनागाने कारवडी तुम्हाला आपल्या गोठ्यामध्ये उद्या आले तर भेटतील. बाजारामध्ये थोड्याशा महाग घ्यावं लागतील. हा बाई एक नंबर एक नंबर वस्तू बघू शकता. सोडू नको, सोडून दाखवतो. मग चार कारवडी दाखवायच्या होत्या, दाखव मग. लाईट लई कमी आहे रे. पहा मित्रांनो, आपल्या आकाश शेठ वैरागर यांच्या डोक्याच्या मापची वस्तू, नादच खुळा ब्रँड आहे मित्रांनो. बाजारामध्ये जर खरेदी केली तुम्ही तर जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये हिला एकीला पैसे द्यावे लागतील मित्रांनो. वस्तू पण ब्रँड आहे आणि साईज पहा. या सरसकट तुम्ही सरसकट तुम्ही चार कारवडी घेतल्या तर मित्रांनो तुम्हाला साठ हजार रुपये प्रतिनागाने आम्ही देऊ. वस्तू पण एकदम ब्रँडेड आहे. ही एक नंबर. हां, कारवड सडा पारुंब्या चारच आहे, पाचवं सड नाही, काय नाही, काहीच नाही. तसेच दोन नंबरची वस्तू पहा मित्रांनो. वड तिला वड खाली चल. मोरक्याच्या सवय नसल्यामुळं येडवाणी करतात. हट गळपेंड्या असतात मित्रांनो आमच्या इकडे जास्त करत. हा ही सुद्धा वस्तू पहा मित्रांनो, गेटा खाली करते. ही सुद्धा वस्तू एकदम भारी आहे. दाताला किती भाव रे? दाखव बरं, सोडून सोडून दाखवायचे. हवाय मित्रांनो, दाताला दोनच आहे. पलीकडची वस्तू सुद्धा दोनच दाते. कारवड साडा पारंब्यात बघू शकता, एकदम खास क्वालिटीला नंबर एक. पहा एकदम ब्रँडेड वस्तू आहे. खाली साडा पारंब्यात एकदम भारी. चार ठिकाणी चारच आहेत मित्रांनो, पाचवं सड नाही काय नाही. आणि वस्तू पण एकदम कापड चोपड एकदम क्वालिटीचं आहे. तसेच इकडून आण, इकडून आण उजेडात. तसेच तीन नंबरची वस्तू पहा मित्रांनो. हवाय एकदम क्वालिटी बिलिटी कापड चोपड कारवडीचं बघा, एकदम निर्माळ एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो. हे सुद्धा कारवड बघू शकता. चल हवा ही एक तीन नंबर, अशा तीन नंबर मागा मागा. हे सुद्धा दोनच दाते मित्रांनो. कारवडी एकदम क्वालिटीचे आहेत, मस्त आहेत, चमक बिमक भारी आहे आणि कापड चोपड चांगलं आहे. आणि हे चार नंबरचा पीस मित्रांनो. ही कारवड दाताला आदत आहे. जे आपले शेतकरी मित्र डायरेक्टली आमच्याकडे येतील डायरेक्टली आमच्याकडे येतील खास त्यांच्यासाठी उद्या या कारवडी साठ हजार रुपये प्रतिनागाने देण्यात येतील. दुसरं कोणाला आम्ही मार्केटमध्ये तर या कसल्याच त्या रेंजनी देणार नाही.
बघू शकता मित्रांनो, हवा एकदम ब्रँडेड वस्तू आहेत आणि पिळ्याच्या अंगठ्या आहेत. या तुम्ही लागवडीच्या कारवडी जरी खरेदी करायला गेले अशा टॉप क्वालिटीच्या तरी एक पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये प्रतिनागाने मित्रांनो तुम्हाला पन्नासनी तर नाही भेटा, पंचेचाळीसनी तर कोणीच देणार नाही, पण पन्नास पंचावन्ननी तरी या कारवडी तुम्हाला खरेदी करावं लागतील. भाऊ तुम्ही बोलताच खूप छान हो. मुकुंद वडजे पाटील, अनिल भाऊ पत्ता द्या गोट्याचा. पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. वस्तू पहा मित्रांनो, एकदम ब्रँडेड आहेत सगळ्या कारवडी, एकदम भारी आहेत कारवडी. आता अंधार असल्यामुळे तुम्हाला कारवडींची क्वालिटी बिलिटी कळणार नाही. शेतकरी असेल तर सांगायची गरज नाही. हवा अलीकडची एकच वस्तू तुम्ही जर कोणत्याही मार्केटमध्ये खरेदी करायला गेले तर अलीकडच्या वस्तूला एक सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये द्यावं लागतील आणि पलीकडच्या एका वस्तूला सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये द्यावं लागतील मित्रांनो. पण या चारही जर आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या तर या चार वस्तू मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना साठ हजार रुपये प्रतिनागाने देऊन टाकू. तर तुम्हाला गर्भ पण सांगतो कारवडींचे. अलीकडची कारवड चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो आणि ज्या पलीकडच्या तीनही कारवड्या आहेत या पाच पाच महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. अलीकडची चारची आहे आणि आपलं सॉरी व्हाईटपासून सांगतो तुम्हाला, व्हाईट पाच महिन्याची, एक नंबरची व्हाईट पाच महिन्याची आहे, दोन नंबरची चार महिन्याची. ही जी दोन नंबरची दिसते मित्रांनो ही चार महिन्याची. घ्या होईन कर खाली तिचं नाही व्हायचा. तीन नंबरची परत मित्रांनो पाच साडेपाच महिन्याची आणि चार म्हणजे दोन पाच पाच महिन्याचे, दोन चार चार महिन्याच्या. घ्या खाली कर. हां ओके, हे असे चार पीस आहेत मित्रांनो. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली उद्या आपल्या गोठ्यामध्ये येऊन एकदम सुंदर या वस्तू खरेदी करू शकता. लागवडीच्या कारवडीसुद्धा मित्रांनो उद्या येतील, काही चार दोन महिन्यात लागतील अशा पण कारवडी आहेत. कारवडींचे तोंड बिंड पहा, कारवडींची क्वालिटी पहा, एकदम ब्रँडेड वस्तू आहेत. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट उद्या आपल्या गोठ्यावर या. मित्रांनो दुधाची कॅपॅसिटी या पहिल्या झोपेला वीस बावीस चोवीस लिटर चालणाऱ्या कारवड्या आहेत. याच्यातल्या काही यांची दुधाची क्षमता तीस बत्तीस लिटरची पण असते, पण आपल्या हातात राहतं दूध किती काढायचं आणि काय काढायचं. चल घेऊ वरती पटकन. अशा कारवड्या आहेत मित्रांनो, इथूनच घे ना बाबा. वस्तू पण एकदम ब्रँडेड आहेत मित्रांनो, पिळ्याच्या अंगठ्या आहेत. तिला राहू दे बाबा, ये घे चल.
बघू शकता मित्रांनो कारवडीची क्वालिटी बिलिटी, कारवडींची जात गोत. हिच्या दात दाखव बरं, वरती घे, हळूच घे. होय, कारवडी टॉप ब्रीडचं आहे मित्रांनो. राहू दे राहू दे, पलीकडून आहे पलीकडून आहे. हां, कारवडीची साईज पहा मित्रांनो. मांडीवर आल्याच्या नंतर सुद्धा पुढं सोड थोडीशी, मांडीवर घ्या खाली कर. मांडीवर आल्याच्या नंतर सुद्धा मित्रांनो वस्तू दीड लाखापर्यंत, सव्वा ते दीड लाख रुपयापर्यंत, दीडला जाऊ द्या आज सध्या बाजार नाही, पण एकवीस एकतीसपर्यंत कारवड जायला काहीच हरकत नाही मित्रांनो. कारवडीची दात दाखव. हो, बघू शकता मित्रांनो, आदत कारवड होती, एकच दात पाडलाय, अजून उगवला पण नाही. आदत कारवड होती आणि एक दात नेटकच पाडलेला आहे. हो बांध चल तिला. हो, मोरक्यांच्या सवय नाही काय नाही. पाणी चालू आहे का तिकडं? बबलू शेठ पाणी नाही चालू, आभाळ आलेलं आहे भरपूर आणि शंभर टक्के पाऊस होत असतो. उद्या पाच लागत आहे. कातकडे पाटील बिंदाशा तुम्हाला पाच कारवडीचं नियोजन करून देतो. उद्या आपल्या आणखीन गाभण कारवडी येणार आहेत. डायरेक्टली या, म्हणजे इथं आणि इथं आल्याच्या नंतर कोणालाही पत्ता विचारू नका, कारण आपल्या नावाचा चुकीचा वापर केला जातो मित्रांनो. ही एक दोन नंबरची आहे मित्रांनो, हळूच घे हळूच घे. हां, बघू शकता वस्तू या चारमधली एक दोन आम्ही आणल्या तुमच्याकडून, खूप भारी टॉपच्या कालवडी आहेत. गवळी रोहित दादा मनापासून धन्यवाद दादा. हां, एक तीन नंबर. सर कारवडीचं कापड चोपड एकदम बेस्ट आहे मित्रांनो. आणि कारवड खाली सडा पारून बघू शकता, एकदम ब्रँड आहे. जवळपास पाच महिन्याची आहे, पाच ते साडेपाच महिन्याची येईल कारवड, दाताला दोनच आहे. ही तीन क्वालिटीचा माहेरघर अनिल शेठ वैरागर, मनापासून धन्यवाद दादा. आणि ह्यो आपला पीस ह्यो चार साडेचार महिन्याचा येईल, हे पण दाताला दोनच आहे. दात दाखवत नाही मित्रांनो, थोडीशी दाताला येड्यावानी करते दात पाहायला लागल्याच्या नंतर, हळूच हळूच हळूच. इथं खाली कोबा असल्यामुळे ना जास्त जनावरांना हांजड हिंजड करता येत नाही मित्रांनो. हो भाई, अशी एकदम टॉपचे ब्रीड आहेत. मला चार ओळी पाहिजे, मला चार चार कारवडी पाहिजे, मला चार कारवडी पाहिजे. चालतंय दादा, भेटून जातील. ह्या अशा एकूण चार आहेत गाभण, उद्याच्याला आणखीन दोन तीन येतील, एक पाच सात कारवडी राहतील मित्रांनो उद्या गोठ्यामध्ये. आणि लागवडीच्या मापच्या आता सध्या काही लहान साईजमधले आहेत आणि एकदम लागवडीच्या टॉपच्या एकदम बिग साईजच्या कारवडी उद्या आपल्या गोठ्यामध्ये येतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली उद्या आपल्या गोठ्यावरती येऊन एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. एकदम खात्रीशीर कारवडी मित्रांनो भेटून जातील.
बारीक आहे का भाऊ? नाथ खोळा एक भाऊ कालवडी. मनापासून धन्यवाद यादव दादा. अहो शेठ, यांच्या किमती सांगायला आहे भाऊ, किती किंमत आहे? किमती आता काय राहतात दादांनो, माल बघून किमती राहतात. तरी गाभण कारवडीचे रेट सांगितले तुम्हाला. हे व्हिडिओ आत्ता अपलोड करणार आहे, तुम्हाला परत हे व्हिडिओ बघायचा असला परत बघू शकता. आणि राहिली गोष्ट कॉन्टॅक्ट नंबरची, तर एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो आपण कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी तिथं जाऊन आम्हाला कॉन्टॅक्ट करून खरेदीसाठी उद्या अवश्य. चालतंय. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.